मिस्त्री अराव मटन बिटन आणू का नको?
बोला की. काय राव, या बारीनं लय लांबवलं राव.
<laughs> ए रात्री मिस्त्री मुक्काम होता, त्या दिवशी मुक्काम होता.
जर जर त्या बारीनं जर त्या बारीनं चटका होत होता बरं, ह्या बारीनं लय लांबलं.
आयला काय करायचं निलेश भाऊजी, लय अपघात चालले राव, पैसे पूर्ण झाले तर आणतो तरी पण जाऊ द्या,
ए, थांब, थांब, ए, थांब की मला इथे.
ए दमाना टाक्यात घालता.
जाऊ द्या, हजार एक रुपये गेले तरी जाऊ द्या, आणतो तुमच्यासाठी. दीड किलो घेऊन येतो बोकडा जर रगील झार करू संध्याकाळी पियत.
बर बर.
काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला मोकळं जाऊ देत नाही बघा. दिलं का कधी जा मोकळं?
काय ना, ह्याच्या आधी आज
कुठलाच माणूस मोकळा जात नाही. बरं आता काय झालंय, घराण्याचा गडी डासाळलाय बघू, आता पैसा शिवत आला या.
काम आहे, पैसे लागले.
आ आणतो आणतो, काय टेन्शन घेऊ नका, आणतो. सचिन शेठ काय बोल ना,
सचिन बोल की, बोल की, काय म्हणते तुम्ही?
त्यांचा उपास.
अय मिस्त्री, हे तुम्ही राडा केला, ही फरशी धुवून घ्या सगळी आता.
हा
तुम्हीच राडा केला, तुम्हीच धुवून द्या आता.
झालं. त्या पैशावर पैसे बस.
अजिबात बोलाय नाही मिस्त्रीला.
ए, फरशी बसवायची नाही, माझी हाय अशी राहू द्या.
मिस अय मिस्त्री काय नाही, ह्याच्यावर धिंगाणा करू नका सगळा.
ए, मला कुणाची फरशी नकोय. हा, ते जरा करून टाका.
हा काय टेन्शन घेऊ नका.
काठीच्या कुचीत पाडी एवढं ध्यानात ठेवा.
तू लय पाडणारी पहिलवान झालीस काय?
नखऱ्यातल्या बोलायचं नाही तुम्ही. हा, पहिली वारच आहे मी.
घरात नाही झोपून येऊन इथं.
हा, तुम्हाला झोपी नाही उड्या मारी, काय घेणं नाही.
हा अजिबात बोलाय नाही मिस्त्रीला, अजिबात बोलाय नाही.
हा, का बरं बोलायचं नाही? मिस्त्री माझ्या इथं जा- फरशी घाण कशाला केली मग?
म्या पैसा घातला या परशीला, फोडून टाकीन.
हा, होय होय, किती घातला? हा, फोडून टाका मला जाऊती मग, सगळी फोडून.
हा सगळी परस टाकीन फोडून.
ए
हा, फोडा की मग.
तुझं काय संबंध?
कालवा करायचं नाही, मिस्त्रीला काय बोलायचं नाही, काम रगील आहे.
मिस्त्रीला अजिबात बोलाय ना काय,
हा.
हा इकडे तुला ह्या इथनं इकडे अजिबात यायचं नाही.
तो घरातच तकडे बसायचं,
होय, होय, इकडे.
घर माझं आहे, फक्त घर बांधलंय.
नाही नाही, सगळं तुमचंच आहे. तुम्ही मग एका बाजूला का घर बांधायचा?
हा,
हा?
आमचं काय सगळं.
आता इथनं पड्या तुझा यायचं नाही, इकडं बी तुझा यायचं नाही, अजिबात इकडे फिरकायचं नाही,
हा. हा. बर बर,
हा
घरात बसायचं.
इकडं बघा, तुम्ही इकडं ह्या फरशीवर माझ्या इकडं द्यायचं नाही, तिकडं द्यायचं नाही.
हम्म. हा, हि-
मग या घरात तिकडून दरवाजा करायचा.
हित-
इथं का बरं माझा दरवाजा केला मग? हा?
हितनी ही माझी सगळी हात आहे, हितनं तुझं माग आहे.
हा, होय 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 होय.
तुला एकच खोली दिली.
हा, एकच खोली मग हे कटाई मारतं माझंच की.
हा मग एक कटच पैसे टाक मला, पैसे टाक, अजिबात कालवा करायचं नाही.
हा, तुम्ही टाका की मग. नाही नाही, तुम्ही टाका पैसे. हा, फुकट आहे का म्हणजे?
पैसे टाक, इतकं फुकट आहे घर. हा काम करायचे.
पैसे घालून दमलो की आम्ही,
हा आम्ही जमलो गे, आम्ही
हा, मग मी काय करू?
कंबरवर हात देऊन उभा राहते
फाटकी कपडे
मी काय करू?
नुसती, झोपून उठते.
घालतोय, फाटकी कपडे घालतोय.
आवा, तुम्ही बिना कपडे फिरले तर मला काय करताय?
हा ए काय घरात हो, ए नाटक करायचं नाही,
तुम्ही मला ऐकायचं नाही, हा, मी नाही.
लगा तुला बायको बी ना,
हो घरात,
हा.
एका कुत्क्याला बायको लगा.
जा घरात, अजिबात थांबायचं नाही इथं.
नाही, नाही, मी.
ए अरे मग इथं इथंच मारील मग.
ए, चला बाजूला. मारा की तुम्हाला आता तेवढं सांगितलं असेल.
हा आज घरात बसायचं, अजिबात बाहेर नाही.
हाय ना? नाही, नाही, मला मारायचं आहे. तुम्हाला आहे ना?
हा, बोलायचं नाही.
उठलं का सुटलं का येते.
हम्म, आईचं खाते आईचा.
होय, का करू घालताय काय?
मग
तसलं बोलायचं आधीच सांगितलं तुम्हाला म्या.
आमचंच पीठ खाते.
होय, तुमचंच पीठ खाती या.
बाजरीला हात लावू नको आमच्या.
सांगायचं नाही, बाजरीला हात लावायचा नाही.
हा, बाजरीला हात लावायचा नाही.
हा.
बरं तुम्हाला विचारून लावते की.
दूध सुद्धा घ्यायचं नाही माझ्या मसराचं.
होय, नाही नाही, तुमचा काय खांडवा?
फकड्याचा हांडा आहे.
होय, फाकड्याला खांडवाया. तुम्हाला रोजगारी लावलंय म्या. हा, बोला आता मला.
अग रोजगार नव रुपये भेटणार नाही तुला. अशी अशी तंबत तंबत वागली ना एक रुपया भेटणार नाही, लक्षात ठेव.
होय, रुपया भेटणार नाही. आ, कधी दिलाय तुम्ही पैसा मला?
हा.
कधी दिलाय पैसा रुपया नाही मिळाला?
खातेच कुणाची भाऊ तू, खातेच कुणाची भाऊ, आ खातेच कुणाची भाऊ?
नाही नाही, दिलाय पैसे कवा? आ?
बा हा बाजार बाजार पळवून आ बाजार आम्ही आणलेलं किती हिसकावून.
माझ्या माझ्या हिमतो का ते? हा, पळून खायला चोरून खाईल माझ्या अवलादात ते. हा हा, घ्या का भेटते ना तुम्हाला मी? हा, भेट नाही कुणाच्या बापाला मी आता.
तू तुझ्या बाला बिल नाही तू आ तुझ्या बाची किंमत तू राखणार, आमची कुठं राखायची?
हा, आम्ही तुमचे कसे बिल आहे का नाही? हा, आ, का बरं राखू नाही? माझ्या बापाला, माझा बाप लय चांगला. मी बाप मला काय बोलला नाही, माझ्या बापाला का बरं बोलू?
मिस्त्री येतो जाऊन मग आता बोकडा आणतो, चिकन नको तिकडं, ताज बकून आणतो कमरज.
चालतंय, आणा की. होय, आणा की. आणा तेवढं, आम्ही राहिलेलं करतो काय.
हा सगळं ओके मध्ये करा. आता ही भीत घ्यायला लागली तुम्हाला सांगतो, हे पुढचं झालं बघा. बघा या पोर्च मधलं हे पुढचं प्लॅस्टर बी फिनिशिंग ओके झाली. आता त्या काही स्वयंपाक खोली आहे का बघा तिकडं, तिकडे ह्या मिस्त्रीने अर्धी भीत हाणले बघा, आता अर्धी हाणते मिस्त्री.
I, I.
ए पूनम अगं वाढ की मिस्त्री थोडं थोडं, संध्याकाळी नऊ वाजते रे, थोडं थोडं वाढ खाऊ दे का,
होय होय वाट त्यांना मगाच म्हणलं होतं फिनिशिंग करायचे, फिनिशिंग करायचे.
राहू तिथे फिनिशिंग, घास घास घाल.
होय
ए मिस्त्री लय खाऊ नका, एक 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 चपात्याचा फक्त खावा, एक आधार करा.
तेवढं तेवढं उगा आधार.
संध्याकाळी आपण वडू लिंब बिंब सगळं घेऊन येतो.
मला दोन किलो मटण घेऊन या, दोन किलो मटण.
होय. होय.
हा, माझ्या मला.
बोंबल ठो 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 हिला द्यायची ना अजिबात.
हा
हो, आंबा आणा मला, नका मटण.
हा
आंबा घेऊन ये मटण.
हा, पैसे आता आता आणताय का आपण?
आणणार, ए बायकोसाठी आणणार.
ए, मैत्रांना बसते हा, नाही, नाही, ते मी बसते होते की, काय काम करते?
हा तू काय काम करतेस? हा कोण सकाळ जर हातात हात नाही तुझ्या.
ए, आता आता मटण गेली ना का?
हा हा मग गेलीच की तुझ्या कार कार. हा
सकाळपासून हात चालू आहे.
हा, मग तुला काय संबंध आहे माझं माप काढायचा? माझं माप काढायचं काय संबंध आहे तुला?
हा?
हा,
हा?
हा, माझं नाही ते. हा?
काय ग? हा हाण बरं तू. नाही नाही तू ए नाही ए तू हाण, ए तू हाण, तू हाण, हाण बघू तुझ्या ताकद किती आहे.
काय? हा, मी पिटी काय हाणणारच आहे मी, हाणणारच आहे मी, हाणणारच आहे मी, भेट नाही कुणाला.
हाण घे, हाण घे, दम बघू तुझ्या किती आहे. तुझा तुकडा सुद्धा ठेवणार नाही, लय रगील फरक.
हा भाऊजी, नखरं वागायचं नाही एवढं जरा ठेवा.
हा तुला त्या दिवस कमी पडलंय, त्या दिवस कमी पडलंय.
तुम्हाला बी कमीच पडलंय, तुम्हाला बी कमीच पडलंय.
हा
हा.
लाटकी इथे.
तुझ्या काय
रंग पडतोय गरीबाचा ऐका.
मला काय घेणं देणं?
अगं तिला एवढी अक्कल असती म्हणजे ती अशी आली तिथे चव करून अंगावर.
अगं अक्कलच नाही गं, पण मी तुला लय अक्कल आहे गं.
हा, वाय का?
नाही, तुला लय अक्कल आहे.
हा, तुला तेवढंच येतं.
हा, तुझ्या अक्कल आहे म्हणून तर तो घर बाईला केला.
लोकांच्या घराचं.
तुझ्यामुळे घर फुटलं.
अगं तो फोडलंच घर.
हा.
घर तो फोडलं तर डंकाला लावलंच.
तो तो घर फोडलं तो.
डंकाला लावलंच घर.
हा. एकटी तर म्हणले घर माझं, हिथं म्हणते घर माझं.
म्हणून तर आम्हाला इकडून आता.
घरावर पैसा घालवलाच. हा? आणि बोलते का अजून?
तुझ्यासारखं तुझ्यासारखं सोनं करायला काय मग?
नाही नाही.
हा?
अगं घर बांधून किती माणसाचं राहायला?
अगं निघ बाहेर, हा या घरात ना.
हा, नीट बोलायचं, नीट बोलायचं.
घरात बांधणार आहे. हा.
तू बिन बोल नाही
हा.
हा. तुला नीट बोलायचं आहे का?
मी का बरं बोलू?
चाल.
मी का बरं बोलू तुला नीट?
का बरं बोल म्हणजे?
हा?
उपरती.
तू आहेस ना मोठी जहागीरदाराची लेक. कशी बोलशील तू आम्हाला नीट?
आ? नाही नाही नाही, माझ्या बापाला तुला का नाही नाही, तुझा बाप जागीरदार आहे का?
तू जहागीरदाराची लेक. हा?
हा? माझ्या बापाला म्हणते जागीरदार, तुझा बाप जागीरदार आहे का?
बापाला म्हणली नाही, तू लेक काय जहागीरदाराची म्हणली का?
हा? मग तू बी लेक जागीरदाराची आहे का मग?
हा हा. मी जहागीरदाराची नाही, गरीबाची आहे म्हणून तर जगणार आहे मी.
माझ्या बापाला तसं बोलायचं नाही आधी सांगितलंय मी. हा?
तुझ्यासारखी हवेत नाही मी.
मी ए माझे माझे हिस्से मी आहे.
हा. घरात दार लावून कूलर लावून हवाला पडते या.
ए ए राहू दे, मी जातो घेऊन येतो. ते अं, घेऊ अं, काय ए, आणते आहे सगळं माती घेऊन आणते आहे आणत्याला माती घेऊन म्हणावं. किलोभर जाऊन घेऊन येतो आपलं. बुलेटवर सगळं दुरळच बसले अगं. हा काय औंधा आमचा लसूण ना लसूण तुम्हाला सांगतो मारा लागलाय उन्हा तिथं शेडमध्ये ठेवून लय अवघड कंडिशन झाली या.
काय करायचं? घर बळकावलं तुमच्या भाऊजन.
काय करायचं? काढ
आयत्या बाजल्या बळात व्हायचं तुझ्याकडून शिकावा.
भाकरी काढतात ना पेटीत ना. हे बुलेट फुसाय फडकती घ्या एखादा अगं. होय
फड कधी दिलं येतं तिथं वर पत्र पुसायच्या ना.
अगं एखादी बघ की किती घाण झाली ह्याच्या अगं.
तर काय करायचं वा वा.
हे सगळं चाळ बिळ चाळल्याला इकडं सगळं दुरळ येतंय गाड्यावर इकडं. पिशवी दी एक वायरची पिशवी दी, वायरची पिशवी दी. पेरू एक आला हे तोडते पेरू. हा ते नादाला लागू नको, मी येतो घेऊन. ते नादाला लागू नको, बोंबाली तर बोंबलू दे. हा अय तोडू का पुन्हा पेरू? पिकलाय मित्रांनो का आपल्या पेरूचा पेरू. हो का आपल्या पेरूचा पेरू तिकडे पण लागले बघ मोठं झाड बारकीचं पेरू लय मोठी आहे तरी त्या दिवशी दोन खाल्लं. तुम्ही पण या एक होत्या तोपर्यंत मोठा अजून हाय इथं. जातो मिस्त्रीला आणतो, बेत करतो. हो देऊ तुला नको. मिस्त्रीला आणतो मटण जाऊन. मिस्त्री लय भारी काम करते ना, आपल्या शब्दाच्या खातीर आले बघा सांगोलवरनं. चला.